नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान वर्ग 8वा, प्रकरण 10वे, पेशी आणि पेशी अंगके, भाग 11वा, पेशीय प्रक्रिया, विसरण आणि परासरण. मित्रांनो, पेशीच्या आत अनेक प्रक्रिया सुरू असतात. सजीवांना व पेशीला जिवंत राहण्यासाठी ह्या प्रक्रिया पेशीत घडून येणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून या प्रक्रियांना जीवनक्रिया असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, आज आपण या भागामध्ये विसरण आणि परासरण या दोन पेशीय प्रक्रिया शिकणार आहे. मित्रांनो, आजचा हा भाग इयत्ता 8वी ते 10वीत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयोगी असेल. तसेच आजचा हा भाग MPSC, UPSC, NEET अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूपच उपयुक्त असेल. मित्रांनो, विसरण आणि परासरण या दोन्ही पेशीय प्रक्रिया पेशीची ऊर्जा न वापरता घडून येतात. मित्रांनो, विसरण आणि परासरण ह्या दोन्ही पेशीय प्रक्रिया घडून येण्यासाठी पेशीपटल अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. वास्तविक ह्या दोन्ही पेशीय प्रक्रिया पेशीपटलामार्फत घडून येतात. पेशीपटल हे अत्यंत नाजूक, पातळ व लवचिक आवरण असून ते ठराविक पदार्थांना पेशीच्या आत येऊ देते, तर ठराविक पदार्थांना पेशीच्या बाहेर जाऊ देते. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम विसरण या पेशीय प्रक्रियेची थोडक्यात माहिती घेऊ. क्रमांक 1, विसरण, यालाच diffusion असे सुद्धा म्हणतात. ज्या प्रक्रियेत ऑक्सिजन वायू पेशीच्या आत शिरतो तर कार्बन डायऑक्साईड वायू पेशीच्या बाहेर पडतो, त्यास विसरण प्रक्रिया असे म्हणतात. मित्रांनो, विसरण या क्रियेत ऑक्सिजन हा उपयोगी वायू पेशीच्या आत शिरतो तर कार्बन डायऑक्साईड हा टाकाऊ वायू पेशीच्या बाहेर पडतो. चला तर मग मित्रांनो, पेशीत विसरण क्रिया कशी घडून येते ते पाहू.
मित्रांनो, आत्ता आपण परासरण क्रिया म्हणजे काय ते पाहू. क्रमांक 2, परासरण, यालाच osmosis प्रोसेस असे सुद्धा म्हणतात. जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून पाण्याचा होणारा प्रवास म्हणजे परासरण होय. पेशीच्या आतील व पेशीच्या बाहेरील द्रावकामध्ये क्षारांचे प्रमाण सारखे करण्यासाठी ही प्रक्रिया घडून येते. परासरण क्रियेसंबंधी तीन शक्यता असू शकतात. क्रमांक 1, समपरासारी द्रावण. पेशीभोवती असलेले माध्यम व पेशीच्या आत पाण्याचे प्रमाण सारखे असल्यास पाणी पेशीच्या आत किंवा पेशीच्या बाहेर जाणार नाही. या परिस्थितीस समपरासारी असे म्हणतात. क्रमांक 2, अवपरासारी द्रावण. पेशीच्या आत पाण्याचे प्रमाण कमी व पेशीभोवतालच्या माध्यमात पाणी जास्त असल्यास पाणी पेशीच्या आत शिरते. या परिस्थितीस अवपरासारी असे म्हणतात. उदाहरणार्थ, मनुके म्हणजेच बेदाणे पाण्यात काही वेळ ठेवल्यास ते फुगतात, म्हणजेच या परिस्थितीत पाणी पेशीच्या आत शिरते. या प्रक्रियेस अंतःपरासरण असे म्हणतात. क्रमांक 3, अतिपरासारी द्रावण. पेशीच्या आतील पाण्याचे प्रमाण जास्त व पेशीभोवतालच्या माध्यमात पाणी कमी असल्यास पाणी पेशीतून बाहेर पडते. या परिस्थितीस अतिपरासारी असे म्हणतात. या प्रकारच्या परासरणास बहिःपरासरण असे म्हणतात. उदाहरणार्थ, फळांच्या फोडी घट्टसर मिठाच्या किंवा साखरेच्या पाकात टाकल्यास फोडीतील पाणी पाकात जाऊन फोडी आकसतात. अतिपरासारी द्रावणात ठेवल्याने वनस्पती पेशी व प्राणी पेशीतील पाणी बाहेर पडते व पेशीद्रव्य आकसते. या क्रियेला रससंकोच म्हणजेच प्लाझ्मोलेसिस असे सुद्धा म्हणतात. परासरण क्रियेचे उपयोग. मित्रांनो, आत्ता आपण परासरण क्रियेचे उपयोग पाहू. मित्रांनो, परासरण क्रियेचे सजीवांना खूप फायदे होतात. क्रमांक 1, वनस्पतींच्या मुळाद्वारे पाण्याचे होणारे शोषण. वनस्पती जमिनीतून मुळांद्वारे पाण्याचे शोषण परासरण क्रियेद्वारे करतात. क्रमांक 2, पाण्यातील अन्नाचे अमिबाद्वारे होणारे शोषण.
अमिबा पाण्यातील अन्नाचे शोषण परासरण क्रियेद्वारे करतात. मित्रांनो, जर तुम्हास आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.